सह्याद्रीच्या पायथ्याशी एक छोटंसं गाव होतं. नाव चिंचवाडी. हे गाव साधं पण भक्तिमय होतं. दरवर्षी गावात मोठ्या थाटामाटात गणपती बाप्पाची मूर्ती बसवली जायची. गावकरी म्हणायचे, आपली खरी शान म्हणजे गणपती बाप्पा. त्या गावात गजानन नावाचा एक तरुण राहत होता. तो अतिशय गरीब होता, पण गणपतीवर त्याचा अपार विश्वास होता. गणपती उत्सव जवळ आला, पण गजाननाकडे मूर्ती आणायला पैसे नव्हते. गावकरी त्याची थट्टा करायचे, अरे गजा, तुझ्याकडे मूर्ती कुठून येणार? देव बसवायला श्रीमंती लागते. गजानन मात्र हसून म्हणायचा, माझा बाप्पा शान देतो. पैसा नाही तरी भक्ती मोठी आहे. एक दिवस गजानन जंगलात लाकूडतोड करत होता. अचानक त्याला एका झाडाखाली सुंदर मातीचा गोळा मिळाला. त्या मातीतून त्याने स्वतः मूर्ती घडवली. त्याने मनापासून प्रार्थना केली, बाप्पा, तूच माझा मित्र, माझी ताकद, माझी शान आहेस. मला गावाला दाखवायचंय की श्रद्धेपुढे श्रीमंती काहीच नाही. आणि चमत्कार घडला. ती साधी मातीची मूर्ती इतकी सुंदर आणि तेजस्वी दिसू लागली की सगळं गाव थक्क झालं. पण दुसऱ्या दिवशी गावावर मोठं संकट आलं. नदीला पूर आला. घरं, शेती वाहून जाण्याची भीती निर्माण झाली. गावकरी घाबरून पळू लागले. तेव्हा गजानन बाप्पांच्या मूर्तीसमोर उभा राहिला आणि प्रार्थना केली, बाप्पा, तू आमच्या गावाची शान आहेस. गाव वाचवायचं काम तुझंच आहे. गावकरी म्हणाले, हे फक्त मूर्ती आहे, काय करणार? पण गजानन थरथरत्या आवाजात म्हणाला, हा मूर्ती नाही, हा बाप्पा आहे. भक्तीतली ताकद बघा. अचानक पाऊस कमी झाला. नदीचा प्रवाह शांत झाला आणि गाव वाचलं. गावकऱ्यांनी ते स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. सगळ्यांनी गजाननच्या पायाशी हात जोडले आणि म्हटलं, शान श्रीमंतीत नाही, खरी शान भक्तीत आहे. त्या दिवसापासून चिंचवाडीमध्ये दरवर्षी सर्वात पहिली मूर्ती गजाननच्या घरातूनच नेली जायची. गावकरी म्हणू लागले, गणपती बाप्पा मोरया, आपली खरी शान भक्ती, श्रद्धा आणि बाप्पाची कृपा. संदेश: ही गोष्ट आपल्याला शिकवते, खरी शान पैसा, ताकद किंवा श्रीमंतीत नसते. श्रद्धा, भक्ती आणि विश्वास यातच खरी ताकद आहे. गणपती बाप्पा नेहमी त्याच्याच सोबत असतात, ज्याचं मन शुद्ध आणि भक्ती खऱ्या अर्थाने प्रामाणिक असते.